स्पीडचा बादशाह शेवाग पाहिजे. मित्रांनो, श्रीमंत गाडी चालवतोय बघा, पाठून हे शेवागच्या हातात सोडलेले हात पूर्ण. हॅलो मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन ब्लॉग मध्ये. आज आपण आलोय. हे बघा मित्रांनो, किती लाईन आहे दर्शनासाठी.
एवढी मोठी गर्दी आहे, लाईन आहे पूर्ण आणि आम्ही लाईनीच्या बाहेर आहे.
एवढ्या लाईनमध्ये आपण पण उभे राहिलो तर पूर्ण दिवस दर्शनामध्येच जायचा.
आम्ही इकडे आलोय, घुसायला पण देणार नाही आतमध्ये.
म्हणून आपण थोडा अलग विचार करूया. पहिला बीचवरती जाऊन येऊया, त्याच्यानंतर मग दर्शन घेऊया. गर्दी, तुफानी गर्दी आहे इथं गणपतीपुळेला. भरपूर राईड्स आहेत, बनाना राईड वगैरे काय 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 सगळे आहेत इथे. फुल पब्लिक धुमाकूळ घालतात. गर्दी बघू शकता तुम्ही. कोकणातल्या गणपतीपुळेला आलोय आम्ही. हे आमचं Kokan, माणसांची कमी नाही इथे. लोक बोलतात सगळे मुंबईला गेले मुंबईला गेले, पण मुंबईवरून माणसं गावाला येतात फिरायला, कारण आमचं कोकणच तसं आहे, एकदम सुंदर. हॅलो गाईस, आम्ही चाललो एटी वरून. खतरनाक राईड शेवाची चालवत आहेत. तिकडे जातो एक्सप्लोअर करण्यासाठी तुम्हाला. फुल धुमाकूळ आहे भाई, मचाएंगे ना.
नको.
<laughs> मजा आ गया.
कसं वाटतंय?
Thank you. मित्रांनो बघू शकता आमची गाडी गेलेली आहे तिकडं. खाडी आहे मित्रांनो, इथे मासेमारी करतात, शिंपले वगैरे पकडायला जातात इकडे लोक.
आपले बोट पाय खाली खाली जात आहेत, पाय खाली खाली रुपतायत, पाय खाली खाली रुपतायत. बाहेर पडलेलं बाहेर आहे भाई, उगाच काहीतरी लफडा करून जायचं. असं एका ठिकाणी थोडा तरी थांबलो तरी लगेच पाय खाली खाली जात आहेत वाळूमध्ये. खाडी अशी अशी वाहत पाणी येतं, डायरेक्ट जाऊन समुद्राला मिळते. मित्रांनो एक नंबर असं चित्र काढलंय बघा, पूर्ण समोर जे दिसतंय तुम्हाला तेच काढलंय. नाव काय तुमचं?
माझं नाव हर्षद खांडरे.
हर्षद खांडरे.
खांडरे.
इथेच कुठे राहता की?
छत्रपती संभाजीनगर, औरंगाबाद जुनं नाव होतं.
हा, औरंगाबाद. मित्रांनो तुम्ही हे बघू शकता, हे दादा खास आलेत छत्रपती संभाजीनगरवरून आपल्या कोकणाला भेट देण्यासाठी आणि सुंदर असं चित्र रेखाटलंय त्यांनी, बघू शकता तुम्ही. मित्रांनो एक नंबर अशी पेंटिंग केली त्यांनी, जे समोर दिसतंय तेच त्यांनी ॲक्च्युअलमध्ये उतरवलंय त्याच्यामध्ये, आणि ते पण डायरेक्ट कलरने, पहिलं पेन्सिलने वगैरे असं काहीच केलं नाही, डायरेक्ट कलरने पेंट करायला लागलेत ते. आर्टिस्ट लोकांना सलाम करायलाच लागतं भाई, आर्टिस्ट मेहनत खूप करतात. मित्रांनो गर्दी बघितली, एवढ्या गर्दीमध्ये आम्हाला एंट्रीच नाही भेटणार.
मित्रांनो, तुम्ही बघू शकता लाईन अजूनही आहे आणि आम्ही दर्शन घेऊन आलोय. आणि महाप्रसादासाठी लाईन असते. किती वाजल्यापासून? किती? 12:30 ते 2 वाजल्यापासून इथे लाईन असते. बघा पब्लिक बघा किती आहे. सगळे इथे प्रसाद घेतात, खातात.
प्रसाद भेटलाय.
सीट कुठे आहे? मित्रांनो, फायनली जरा फॅनच्या हवेखाली बसलोय आम्ही. मित्रांनो, 5-5 लाईन आहे तिथे. आम्ही प्रसाद खाल्ला, खिचडी, आणि आता परत चाललोय. लाईन भरपूर आहे इथे. बघा याला घेरलंय पूर्ण, सगळेजण विष मागतायत. घेरलंय, कोणाकोणाचं ऐकेल तो. मित्रांनो, आम्ही बसलोय आता कोणावर बघा, हे बघा उंटावरती बसलोय, उंटावरती.
ए भाई आरामात,
फास्ट घेऊन जायला लागलाय.
ए भाई आरामात.
आई शपथ, पाडील नेऊन वाटतंय.
मी देतो तुमचे थांबव इथं खाली बस.
हलवतोय बघ किती.
आईच्या
आई ग.
पुन्हा नाही बाबा बसणार, पुन्हा नाही याच्यावर बसणार कधी मी.
ही कॅमल राईड लास्ट आहे आमच्या आयुष्यातली. त्याच्यानंतर परत कधी आम्ही बसणार नाही त्याच्यावरती. मी उतरला, बघ अटकलाय.
बापरे, सर्वात डेंजर अशी राईड.
मान तिकडे कर त्याची. हा बघा, त्याच्यावरती राईड केली आम्ही.
मित्रांनो, एवढ्या उन्हात पाण्यात उशी टाकून झोपलेला माणूस बघा. मित्रांनो, आता ड्रॅगन राईड करायला चाललोय आम्ही. अक्षर बाहेरच आहे, मी आणि शेवाक चाललोय दोघ जण. तो बोलतो तो घाबरला, आपण दोघ जण चाललोय. फुल मचाएंगे जाके. मोबाईल चल घे, घे मोबाईल घे ना, बाहेर ना घे. आलोय धुमाकूळ घालायला, पडले नाही पाहिजे. हा चलो जल्दी जल्दी जल्दी. मित्रांनो चढलो आम्ही. हे बघा बापरे, फुल मजा आली, फुल मजा आली भाई लोक, भरपूर मजा आली. अरे देवा, ड्रॅगन ड्रॅगन जावट. या ड्रॅगन सोबत आम्ही गेलो होतो फिरायला, त्या ड्रॅगनला घेऊन गेलो होतो. एक गोड बनवा.
आणि दोन मीडियम.
आता आम्ही इथे आलोय शेवपुरी खायला. ते उंटावरती गेलो ना, त्याच्यामुळे भूक लागली. ते हलवी ना पूर्ण खालीवर खालीवर पोटात होतं तेवढं पण संपून गेलं.
मित्रांनो बघू शकता, हा बोलत होता की मला एकट्याला भूक लागले आणि पहिली बघा कोण खातोय ते. <laughs> हे बघा, खूप भूक लागली इकडे दिसते. आणि हा गोड पाणीपुरी खातो, त्याला तिखट आवडत नाही. हे गोड का खातो तू? हा? ए ए माणसा, गोड का खातो?
चला मित्रांनो, आता आम्ही परतीच्या प्रवासाला लागलोय. जरा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब पण करा. चला, thank you.